मिरजेत युवा नेते सुशांत खाडे यांचे विश्वासू सहकारी अमित कांबळे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. माजी पालकमंत्री आमदार सुरेश खाडे यांचे कार्यकर्ते तसेच युवा नेते सुशांत खाडे यांचे विश्वासू सहकारी अमित कांबळे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी आमदार सुरेशभाऊ खाडे, युवा नेते सुशांत खाडे यांच्यासह मिरज विधानसभा क्षेत्रातील भाजप पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी अमित कांबळे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. आज मिरज येथील आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या जनसंपर्क कार्यालय येथे अमित कांबळे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने केक कापून त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, जिल्हा सरचिटणीस मोहन वाटवे, दयानंद खोत, भाजप शहर अध्यक्ष चैतन्य भोकरे, अण्णा रसाळ, बाबासाहेब आळतेकर, शहर अध्यक्ष अनिताताई हारगे, ग्रामीण अध्यक्ष अभिजित गौराजे, अजिंक्य हंबर, ज्योतिताई कांबळे यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Miraj.